नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, आज अतिशय कौतुकास्पद बातमी घेऊन आपल्या पुढे मी उपस्थित आहे. मित्र हो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. या बातमीचं आपण देखील भरभरून कौतुक करायला पाहिजे असं मला वाटतं. मित्र हो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे, या आपल्या देशाला पुढे आणण्यासाठी वेगवेगळ्या सत्ता पक्षातील अनेक माजी नेत्यांनी आपापल्या परीने प्रयत्न अवश्य केलेत. त्यातील अर्धे अधिक दिवंगत आहेत आणि अलीकडे या प्रामाणिकपणाचा अभाव दिसून येतो हे देखील सत्यच आहे आणि आपल्या सर्वांना ते ठाऊक आहे. या अशा काही प्रामाणिक नेत्यांसोबतच या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वात जास्त योगदान कुणाचं असेल मित्र हो, तर ते आहेत मित्र हो अनेक क्षेत्रात काम करणारे काही अधिकारी. मी काही असा शब्द वापरतो आहे, काही अधिकारी. त्यापैकी आज फार कमी अधिकारी प्रामाणिक उरलेले आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. असेच एक 2017च्या बॅचमधील IPS अधिकारी, बीडचे हल्लीचे नवीन पोलीस अधीक्षक नवनीतकावत यांचं नाव सध्या अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेत आहे. मित्र हो, स्वर्गीय santoshdeshmukh हत्या प्रकरणामुळे अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला आहे आणि हीच बिकट परिस्थिती लक्षात घेऊन बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी नवनीतकावत यांची पोलीस अधीक्षक म्हणून बीडला नियुक्ती केली आहे. मित्र हो, त्यांनी बीड पोलिसांची कमान हाती घेतली त्या पहिल्याच, अगदी पहिल्याच दिवसापासून ते प्रामाणिकपणे कामाला लागले आहेत हे आपल्या लक्षात येतं. अनेक आजी माजी गुन्हेगारांना त्यांनी चक्क मुख्यालयात बोलवलं, त्यांना रांगेत उभं केलं आणि त्यांना कडक तंबी दिली. बीड जिल्ह्यात ते आल्यापासून गुन्हेगारीचं मूळ शोधून काढण्यात नवनीतकावत साहेब यशस्वी झाले आहेत. ते कशावरून ऐका. आणि त्याचा खोलवर शोध त्यांनी घेतला की गुन्हेगारी या गुन्हेगारीचे पाळंमुळं कुठे आहेत, कुठून ही सुरुवात आहे. त्यांना जो जो शोध लागला मित्र हो, ती आहे जात. जी जात नाही ती जात. जातीयवादावरूनच बीड जिल्ह्यात अशा प्रकारे गुन्हेगारी वाढल्याने त्यांनी त्यावर उपाय म्हणून स्वतःपासून सुरुवात केली आहे.
मित्र हो, कुणाच्या आडनावावरून त्याची जात कुणाच्या ध्यानात येऊ नये यासाठी त्यांनी पोलीस विभागातील पोलिसांच्या छातीवर झळकणाऱ्या नेमप्लेटवरून, तुम्हाला माहिती आहे एक नेमप्लेट काळ्या रंगाची लागलेली असते, त्या छातीवर झळकणाऱ्या नेमप्लेटवरून त्यांनी प्रत्येकाचे आडनावच त्यातून काढून टाकले मित्र. प्रत्येक पोलिसांना नव्या नेमप्लेट देऊन त्यामध्ये प्रत्येक पोलिसांचे यापुढे फक्त स्वतःचे त्यांचे नाव असणार आहे आणि त्यांचा जो काही बॅज नंबर वगैरे जे काही असतं ते तो नंबर. पोलीस अधीक्षक नवनीत यांनी स्वतः देखील आपल्या छातीवरील नेमप्लेटवर फक्त नवनीत असे छापले आहे. त्यामुळे आपण देखील बोलताना त्यांना नवनीत सर किंवा नवनीत साहेब किंवा नवनीत या नावानेच संबोधावं असं वाटतं. अनेक IPS अधिकाऱ्यांचा फार दांडगा अभ्यास असतो मित्र हो, हे आपल्याला ठाऊक आहे. बीड जिल्ह्यात आपल्याला संधी मिळाली, मुख्यमंत्र्यांनी आपल्याला संधी दिली, त्यामुळे आपण या संधीचं सोनं अवश्य केलं पाहिजे असं त्यांना नक्कीच वाटत असावं. मित्र हो, अधिकाऱ्यांनी ठाणलं तर ते अगदी होत्याचं नव्हतं करू शकतात, फक्त त्यांची इच्छाशक्ती हवी. नवनीत कावतांसारखे अनेक अधिकारी आपल्या देशात हल्ली आहेत, आजही आहेत, परंतु मित्र हो, या नेते मंडळींनी अनेक प्रकरणात अनेक अधिकाऱ्यांना यापूर्वी अडचणीत आणल्याने अनेक अधिकारी हतबल झाले आहेत आणि म्हणूनच त्यातील अनेकांनी, अनेक अधिकाऱ्यांनी आपले प्रामाणिकपणाचे मार्ग कायमचे बदलले आहेत हे आपल्याला ठाऊक आहे. आपला प्रामाणिक मार्ग न बदलणारे तुकाराम मुंढे साहेब आहेत, ते आपल्याला ठाऊक आहे. अख्ख्या महाराष्ट्राला त्यांचा परिचय आहे, ते अख्ख्या महाराष्ट्रात सुपरिचित आहेत. त्यांच्या 20 वर्षाच्या कारकिर्दीत 21 बदल्या घेणारे ते पहिले अधिकारी आहेत मित्र. आणि त्यांना 21 बदल्या देणारे नेते देखील पहिलेच असावेत. ते जिथे जातात तिथे नियम कायदा सांभाळून नेते मंडळींना अडचणीत आणतात. हा त्यांचा स्थायी स्वभाव आहे, त्यांचा प्रामाणिकपणा आहे मित्र. अर्थात सत्याच्या मार्गावर चालतात ते, म्हणून त्यांना कुठेच पूर्णकाळ टिकू देत नाही. आणि कोण टिकू देत नाही तर ही नेते मंडळी मित्र. आता नवनीत कावत यांनी एक नवं पाऊल बीड जिल्ह्यात उचलल्याने आज महाराष्ट्रात त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे आणि अशा गोष्टींसाठी कौतुक व्हायलाच पाहिजे. आता या त्यांच्या कौतुकाचा कुण्या नेत्याला त्रास होऊ नये एवढीच अपेक्षा, कुणाची दृष्ट लागू नये एवढीच इच्छा.
मित्र हो, मुख्य मुख्य म्हणजे अशा अधिकाऱ्यांची मागणी मुळात जनतेनेच करायला पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवनीतकावत यांची नियुक्ती करण्याचं फार चांगलं काम केलं आहे. त्यामुळे अशा गोष्टींसाठी मुख्यमंत्री महोदयांचं देखील कौतुक आपण सर्वांनी करायलाच पाहिजे. ज्या चांगल्या गोष्टी घडतात त्याचं कौतुक झालंच पाहिजे मित्र हो, कुठल्या पक्षाचा पार्टीचा प्रश्न नव्हे. अशाच प्रकारे राजकीय संस्कृती पवित्र ठेवण्यासाठी जी नेते मंडळी बाधा उत्पन्न करतात त्यांना देखील कडक तंबी मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवी आणि ते अधिकार तसे मुख्यमंत्र्यांकडे आहेत. त्यामुळे अशा नेत्यांवर देखील अंकुश ठेवून राजकीय संस्कृती पुन्हा पवित्र करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी प्रयत्न केले पाहिजे, अशी जनतेची आशा अपेक्षा आहे मित्र. परंतु सत्तेसाठी अनेकांना सोबत घ्यावं लागतं, हीच एक बाजू नाईलाज निर्माण करू शकते. सामान्य माणसांना अलीकडे सोशल मीडियामुळे प्रत्येकच गोष्ट, या राजकारण्यांची प्रत्येक गोष्ट लक्षात येत असते, प्रत्येक गोष्ट त्यांची ध्यानात येते, त्यांच्या हालचाली ध्यानात येतात मित्र. नेत्यांच्या चांगल्या वाईट हालचालींवर सामान्य जनतेचं अलीकडे अगदी बारीक लक्ष असतं. म्हणून नेत्यांनी देखील सामान्य माणसांच्या आशा अपेक्षेकडे तेवढंच जातीनं लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु सामान्य जनतेच्या वतीने नवनीतकावत सारखे अधिकारी ठामपणे उभे राहिले तर पुन्हा भविष्य महाराष्ट्राचं उज्ज्वल होऊ शकतं. अशाच अधिकाऱ्यांची मागणी प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक जिल्ह्यातल्या जनतेने करायला पाहिजे. ही अपेक्षा आहे सध्या महाराष्ट्राची. नेमप्लेटवरून आडनाव पुसण्यामागे त्यांचा एकमेव उद्देश हा जातीयवाद नष्ट करावा हाच असणार, कारण आडनावावरून कुणाचीही जात लवकर ध्यानात येते. आणि मग अशा वेळी पोलिसांच्या छातीवर लागलेल्या नेमप्लेटवरून पोलिसांची जात कळली तर गुन्हेगार देखील जेव्हा FIR साठी येतात, जेव्हा फिर्याद दाखल करायला येतात, आपल्या जातीचा ताळमेळ पोलिसांच्या जातीशी लावू शकतात नेमप्लेटवरून, आणि होत्याचं नव्हतं तिथे घडू शकतं. पोलिसांची मदत घेण्यासाठी त्यांचा गैरवापर कुणी करू नये हा नवनीत साहेबांचा एकमेव उद्देश असावा मित्र, आणि ते खरंच आहे. काल परवा माध्यमांशी बोलताना नवनीत म्हणतात, आम्ही जनतेसाठी आहोत, आमची कुठलीही जात नसते आणि आमचा कुठलाही धर्म नसतो. आमची जात ही फक्त खाकी आहे, तो रंग खाकी आहे आणि हीच आमची जात आहे. अशा कौतुकास्पद अधिकाऱ्याचे जेवढे कौतुक करावे तेवढे मित्र हो कमीच आहे.
स्वर्गीय santoshdeshmukh हत्या प्रकरणाचा नीट तपास होण्यासाठी नवनीत साहेब आले आहेत आणि योग्य न्याय मिळवून देण्यासाठी सुप्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आता योग्य तपास आणि योग्य न्याय मिळाला तर या दोन विभूतींसोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देखील कौतुकासाठी पात्र राहतील आणि महाराष्ट्राने त्यांचं कौतुक करावं हा न्याय, योग्य न्याय मिळाल्यावर, आणि करायलाच पाहिजे, यात तीळ मात्र शंका नाही मित्र. नवनीतकावत सारखे पोलीस अधीक्षक प्रत्येक ठिकाणी असले तर बदनाम झालेलं पोलीस दल पुन्हा नव्याने शाबूत होईल, हे लक्षात घ्या. अतिशय सुंदर कल्पना त्यांची आहे. असो मित्र हो, आज या विषयाला इथेच विराम देऊया. आपण देखील चांगल्या गोष्टींचं कौतुक कमेंटच्या माध्यमातून करावं अशी अपेक्षा आहे. तसंच माझं स्वतःचं देखील सरनेम आडनाव वेगळं आहे, पण मी रंजन पुढे लिहितो. ते कारण माझं हेच आहे की आम्ही आमची जात मानव आहे. आम्ही मनोरंजन करू, रंजन करू. तुम्हाला नेमकं ह्या विषयाबद्दल काय वाटतं नक्की कळवा मित्र हो. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्र हो शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार. जय हिंद, जय maharashtra.